तर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोकणात शिमगा सुरू झालाय. एकीकडे उद्धव ठाकरेंची रत्नागिरीत सभा झाली तर दुसरीकडे नारायण राणेंच्या प्रचारासाठी महायुतीची प्रचार सभा पार पडली. यावेळी नारायण राणेंनी उद्धव ठाकरेंवरती जोरदार हल्लाबोल केला. कोकणात आले तसे सरळ सरळ जा, नाहीतर कोकणातील सर्व रस्ते बंद करून टाकेन असा इशारा त्यांनी उद्धव ठाकरेंना दिला.
तू आमच्या शिंदे विंदे या शिवसेनेला जे का बोलतो ना खोके खोके, आता आम्ही काय बोके नाही सोडले ते मातोश्री. माझ्या रात्र मी BST chairman, महसूल मंत्री, उद्योग अनेक खाती सांभाळली. वेळ आणि सगळं सांगेन. माझ्या एवढी मातोश्रीची आत बाहेरची माहिती दुसरं कोणाला नाही. उगा तोंड उघडू नको. कोकणात आलायस ना, मी पोलिसांना सांगितलंय, माझ्या नेत्यांना, भाजपच्या नेत्यांना आणि पंतप्रधान आणि अमित शहाना जर बोलशील ना, रस्ता बंद करून टाकीन मी, सोडणार नाही. पोलिसांनी बंदोबस्त करावा, सांगावं त्यांना इथे अपशब्द बोलायचे नाही.